नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी लगेच अर्ज करावा अशी योजना आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. गाय गोठा अनुदान योजना 2025साठी अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर जनावरं असतील तर तुम्हाला हा फॉर्म नक्कीच भरायला पाहिजे. तुमच्या जनावरांसाठी महाराष्ट्र शासनाकडून गाय गोठा योजना अनुदान अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. काय आहे योजना, कोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत, काय योजनेची माहिती आहे, सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, गाय गोठा अनुदान योजना 2025साठी अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ह्या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र शासनाकडून केलेलं आहे. मित्रांनो, यासाठी तब्बल 3 लाख.